ग्रामपंचायत हद्दीत शेजार धर्माला काळीमा फासणारी घटना. अडीच वर्षाच्या चिमुकल्याचा गळा घोटून केला खून. नेरळ पोलिसांच्या कार्यतत्परतेने आरोपी महिलेचा पर्दाफाश. कर्जत तालुक्यातील वारे ग्रामपंचायत हद्दीतील कुरकुलवाडी या वस्तीमध्ये शेजार धर्माला काळीमा फासणारं व हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. शेजाऱ्यांच्या वादातून थेट अडीच वर्षाच्या निरागस चिमुकल्याचा गळा आवळून खून करण्यात आल्यानं संपूर्ण तालुका हादरलाय. शेजाऱ्याची मुले माझ्या मुलाला मारतात म्हणून मी त्याला मारलं, अशी धक्कादायक कबुली आरोपी जयवंता गुरुनाथ मुकणे हिने पोलिसांसमोर दिली आहे. मयत चिमुकल्याचं नाव जयदीप गणेश वाघ, वय त्याचं अडीच वर्ष असं होतं. त्याच्या मृत्यूला सुरुवातीला नैसर्गिक मृत्यूचा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी गणेश वाघ व त्याची पत्नी पुष्पा हे दोघेही मजुरीसाठी कामावर गेले असताना त्यांची मुलं घराबाहेर खेळत होती. त्याचवेळी शेजारी राहणाऱ्या आरोपी जयवंता मुकणे हिने ईर्ष्या व रागातून जयदीपला उचलून पाठीमागील पायवाटेजवळ नेलं आणि गळा आवळून त्याला ठार केलं. त्यानंतर तिने मुलगा बेशुद्ध झाल्याचं नाटक करत हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा भास निर्माण केला. मुलगा मृत आढळताच त्याला त्याच्या आईने कळंब रुग्णालयात नेलं, परंतु तेथील उपस्थित डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यामुळे कुटुंबानं परंपरेनुसार त्याचे अंत्यसंस्कारही करून टाकले. पण एका जागरूक नागरिकाने पोलिसांना गुप्तपणे माहिती दिल्यामुळे संपूर्ण प्रकरणाचा धागा सुटलाय. माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे व त्यांचे पोलीस टीम हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. सुरुवातीपासूनच मुलाच्या मृत्यूबाबत संशय बाळगणाऱ्या ढवळे यांनी तपासाची दिशा बदलणारी महत्त्वाची पावलं उचलली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्या परवानगीनं मृतदेह पुन्हा कबरीतून बाहेर काढण्यात आला आणि जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात मुलगा गळा आवळून खून केल्याचं स्पष्ट निष्पन्न झालं. पोलीस तपास उघडकीस आलेलं की या घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ नोव्हेंबर रोजी आरोपी महिलेने मृत मुलाच्या चार वर्षाच्या मोठ्या बहिणीचाही गळा आवळून ठार करण्याचा प्रयत्न केला होता. तो प्रयत्न फसला आणि दुसऱ्या दिवशी मुलगा एकटाच आढळताच आरोपीने त्याचा जीव घेतला. पोलिसांच्या काटेकोर तपासामुळे आरोपी जयवंता मुकणे हिने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी महिलेला देखील तीन मुले असून दोन जुळी मुले दीड वर्षाची, एक मोठा मुलगा बहिणीला दत्तक दिलेला आहे.
नेरळ पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदवण्यात आलाय, तर सतरा नोव्हेंबरपर्यंत त्या आरोपीला कोठडी कस्टडी देण्यात आली आहे. एकूणच गावकऱ्यांच्या जागरूकतेमुळे आणि पोलिसांच्या तपासामुळे निर्दोष मुलाला न्याय मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झालाय. कर्जत तालुक्यात या अमानवी घटनेचे प्रचंड संतापाची लाट उसळली असून आरोपी महिलेवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील दुवे शोधण्याचं काम सुरू आहे. टीव्ही सेवन मराठीसाठी गणेश पवार, कर्जत, रायगड.